श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ. होळीचे हे उपाय अंमलात आणणार, त्यांच्या जीवनात संकट मुळीच नाही उरणार. हिंदू पंचांगानुसार होळी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केली जाते. 2 दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या सणात पहिल्या दिवशी होलिका दहन तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन अर्थात होळी खेळतात. तसेच होळी जीवनातील काही संकटांवर मात करण्यासाठी श्रेष्ठ सण असल्याचे मानले गेले आहे. या दरम्यान काही ज्योतिष उपाय करून संकटांना मात करता येतं. तर जाणून घ्या कोणत्या समस्यांसाठी कोणते उपाय योग्य ठरतील. 1. धनाची कमी. होळीच्या रात्री चंद्र उदय झाल्यानंतर आपल्या घराच्या गच्चीवर किंवा खुल्या मैदानात जिथून चंद्र दिसत असेल तेथे उभे राहावे. नंतर चंद्राला स्मरण करत चांदीच्या ताटात खारीक आणि मकाने ठेवून शुद्ध तुपाच्या दिव्यासह धूप आणि उदबत्ती दाखवावे. आता दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. अर्घ्य दिल्यानंतर पांढरी आणि केशर मिश्रित साबुदाण्याची खीर अर्पित करावे. समृद्धी प्रदान करण्यासाठी प्रार्थना करावी. नंतर प्रसाद आणि मकाने मुलांमध्ये वाटून द्यावे. नंतर येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला रात्री चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावे. काही दिवसातच आर्थिक संकट दूर होत असल्याची जाणीव होईल. 2. ग्रहांच्या शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेत चौरंगावर पांढरा कपडा पसरवून त्यावर मूग, चण्याची डाळ, तांदूळ, काळे उडीद आणि तिळाचे ढीग तयार करावे. आता त्यावर नवग्रह यंत्र स्थापित करावे. त्यावर केशराने तिलक करावे. तुपाचा दिवा लावावा आणि या मंत्राचा जप करावा. जपण्यासाठी स्फटिक माळ घ्यावी. जप पूर्ण झाल्यावर यंत्रपूजा थाळी स्थापित करावे. याने ग्रह अनुकूल होतील. मंत्र: ब्रह्म मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुते बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहू केतव सर्व ग्रहा शांतिकरा भवतु. 3. व्यवसायात यश मिळण्यासाठी एकाक्षी नारळ लाल कपड्यात गव्हाच्या आसनावर स्थापित करावे आणि सिंदुराने तिलक करावे. आता कोरल्याच्या माळीने या मंत्राचा जप करावे. 21 माळ जप केल्यावर ही पोटली दुकानात ग्राहकांनी नजर पडेल अशा ठिकाणी लटकवावी. याने व्यवसायात यश प्राप्तीचे योग वाढतात. मंत्र: ओम श्री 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 परम सिद्धी व्यापारवृद्धी नमः. 4. शीघ्र विवाहासाठी उपाय. होळीच्या दिवशी सकाळी एक साबूत विड्यावर साबूत सुपारी आणि हळदीची गाठ घेऊन शिवलिंगावर अर्पित करावी. नंतर मागे न वळता घरी यावे. हा उपाय दुसऱ्या दिवशी पण करावा. विवाहाचे योग जुळून येतील. 5. आजार दूर करण्यासाठी. आपण आजारामुळे त्रस्त झाला असाल तर होळीच्या रात्री हा खास उपाय आपल्याला आजारापासून मुक्ती देऊ शकतो. होळीच्या रात्री या मंत्राचा तुळसमाळीने जप करावा. मंत्र ओम नमो भगवते रुद्राय मृतार्क मध्य संस्थिताय मम शरीर अमृत कुरु कुरु स्वाहा. हे उपाय अंमलात आणल्यास लवकरच फायदा दिसून येईल. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ. swami तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. swami तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो. swami तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.